Kolhapur पासून सुरुवात करूया. Kolhapur चा निकाल कुणाचा, कारण Kolhapur मतदारसंघाला सहा विधानसभा क्षेत्रात जर आपण विभागलं तर या मतदानाची टक्केवारी किती आहे आणि तिथे सध्या विद्यमान आमदार कोण आहेत आणि त्यांचा पक्ष कोणता आहे, त्यावर सध्या एक सुरुवातीला आपण नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोल्हापूरकर कुणाच्या पाठीशी ते आपण पाहतो. विधानसभा क्षेत्र हे चंदगड आहे आणि या चंदगडमध्ये राजेश पाटील आमदार आहेत, त्यांचा पक्ष राष्ट्रवादी. मतदान या क्षेत्रामध्ये पाहायला गेलं तर अडुसष्ट पूर्णांक एक्केचाळीस टक्के झालाय. विधानसभा क्षेत्र कागल इथे हसन मुश्रीफ आमदार आहेत, राष्ट्रवादीचे आमदार आहेत. मतदान या क्षेत्रात पाहायला गेलं तर पंच्याहत्तर पूर्णांक एकतीस टक्के झालाय. करवीर विधानसभा क्षेत्रामध्ये पी एन पाटील आमदार आहेत, त्यांचा पक्ष काँग्रेस. या क्षेत्रात एकोणऐंशी पूर्णांक एकसष्ट टक्के मतदान झालं. उत्तर Kolhapur आत जयश्री जाधव आमदार आहेत, त्यांचा पक्ष काँग्रेस. या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी पाहिली तर पासष्ट पूर्णांक एकतीस टक्के. दक्षिण Kolhapur मध्ये ऋतुराज पाटील काँग्रेसचे आमदार, या क्षेत्रात सत्तर पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतदान झालंय. तर राधानगरीमध्ये प्रकाश आबिटकर हे shivsena चे आमदार आहेत आणि या क्षेत्रामध्ये एकोणसत्तर पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतदान झालं.
Kolhapur लोकसभेची निवडणूक ही अतिशय चुरशीची पार पडली. या निवडणुकीचं वैशिष्ट्य होतं की राजाविरुद्ध प्रजा. या Kolhapur Lok Sabha मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मतदान चंदगड आणि करवीर तालुक्यामध्ये झाले. या चंदगड तालुक्यामध्ये असणारे राष्ट्रवादीचे आमदार राजेश पाटील, त्याचबरोबर भाजपची असणारी ताकद आणि ह्या चंदगड मतदारसंघामध्ये भाजपकडून देवेंद्र फडणवीस यांनी दोन वेळा दौरे केले आणि सगळ्यात जास्त मतदानाचा टक्का चंदगड तालुक्यात वाढला. त्याचबरोबर करवीर मतदारसंघामध्ये हा आमदार स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांचा असल्यामुळे या ठिकाणी आमदार पी एन पाटील यांनी कष्ट घेतले आणि त्या प्र प्रमाणे मतदान झालं. हे कोणाच्या पारड्यात पडले हे पाहणं चार जूनची वाट पाहावी लागेल. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, Kolhapur.
तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्या मतदारसंघामध्ये मतदान झालं त्यामध्ये Kolhapur आणि हातकणंगले हे सर्वाधिक मतदान नोंदवणाऱ्या लोकसभा मतदारसंघाच्या यादीत आहे. मतदानाचा टक्का वाढला, कुणाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करतोय हा वाढलेला टक्का आणि या मतदानाच्या टक्क्याचा फायदा कुणाला होऊ शकतो, सोबतच फटकाही कोणाला बसू शकतो, या शक्यतेबाबत इथले स्थानिक राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत. पाहूयात काय म्हणतात.
मुळात Kolhapur जिल्हा लोकसभा मतदारसंघामध्ये मतांचा वाढलेला टक्का हा खरं तर सत्ताधाऱ्यांच्या मनात संभ्रम निर्माण करणारा आहे असं प्रत्यक्ष दर्शनी दिसतं. कारण Kolhapur Lok Sabha मतदारसंघ हा सातत्यानं नवीन प्रयोग करणारा हा मतदारसंघ आहे. Kolhapur Lok Sabha मतदारसंघ हा खऱ्या अर्थानं लोकांना आत्मचिंतन करायला लावणारा आहे हे प्रथम दर्शनी दिसतं.
Kolhapuraतली आपण जर लढत पाहायला गेलं तर shivsena चे SanjayMandlik विरुद्ध ShahuMaharaj काँग्रेसचे उमेदवार अशी लढत. प्रचारादरम्यान मोदींनी सुद्धा इथे सभा घेतली होती, त्याचा काही परिणाम निकालावर होऊ शकतो का आणि इथं हिंदू समाजाची वाढलेली संख्या Kolhapurच्या निकालावर काय बदल घडवू शकते याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
मोदीजींची सभा Kolhapurमध्ये झाली हे खरं आहे. या सभेच्या माध्यमातून Kolhapuraतलं वातावरण थोडंसं बदललेलं आहे. पण मला एक गोष्ट प्रकर्षानं आपल्याला सांगायची की दोन हजार नऊ साली ज्यावेळी Kolhapurची लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळी सध्याचे विद्यमान जे उमेदवार आहेत ते ShahuMaharaj यांचे चिरंजीव संभाजीराजे छत्रपती हे दोन हजार नऊ साली उभारले होते आणि त्यांच्या विरोधात SanjayMandlik साहेब यांचे वडील खासदार सदाशिवराव मंडलिक उभारले होते आणि त्यावेळी जी घोषणा झाली होती तीच यावेळी घोषणा झालेली पाहायला मिळते की मान गादीला द्या आणि मतदान सामान्य कार्यकर्त्याला द्या, अशी एक चर्चा या लोकसभेच्या माध्यमातून झाली. त्यावेळी स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक ही निवडणूक जिंकले होते आणि मोदींची सभा Kolhapurला झाल्यामुळे खऱ्या अर्थानं हिंदुत्ववादी संघटना ह्या पुन्हा एकत्र आलेल्या आपल्याला पाहावयास मिळतात.
Kolhapur Lok Sabha मतदारसंघामध्ये वाढलेले हिंदुत्ववादीची संख्या यामध्ये मतांची टक्केवारी वाढला असं वाटतंय का?
हा, Kolhapurमध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये हिंदुत्ववाद्यांची जी संख्या वाढलेली आहे ती खऱ्या अर्थानं लक्षणीय आहे. कारण Kolhapurची निवडणूक ही पूर्वी स्थानिक प्रश्नांच्यावरती होत होती, आज ती निवडणूक दिल्लीच्या प्रश्नावरती होत आहे हे प्राथमिक आपल्याला पाहायला मिळतं.
Kolhapur मतदारसंघाचा आढावा घेतला, तिथली टक्केवारी.